आहे. माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला, अल्पसंख्याक समाजाच्या कार्यकर्त्याला त्यांनी सातत्याने पाठिंबा दिला. 2009 साली मिरजेला जातीय दंगल झाली गणपतीच्या उत्सवाच्या काळामध्ये. त्यावेळेला त्या उत्सवाचा परिणाम, त्या दंगलीचा परिणाम आपल्या पश्चिम महाराष्ट्रातले काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे अनेक नेते मंडळी पराभूत झाली. मी मात्र प्रचंड मताने निवडून आलो. त्यावेळेला काँग्रेस आणि राष्ट्रवादी सत्ता आली. साहेबांनी पहिली प्रतिक्रिया दिली, आज मला सगळ्यात आनंद झाला असेल, सत्ता आली, परंतु माझा हसन मुश्रीफ नावाचा एक अल्पसंख्याक कार्यकर्ता निवडून आला, याच्यासारखं मोठा आनंद माझ्या जीवनात नाही. साहेब, तुम्ही दीर्घायुष्य व्हा, प्रचंड चांगलं आरोग्य तुम्हाला लाभो, एवढीच प्रार्थना करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.